आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर आवाडे यांच्याकडनं. सागर, डॉक्टर बाबा आढाव यांची प्रकृती बिघडली होती, त्यांच्यावर पुणे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, मात्र आता दुःखद बातमी समोर येते, काय माहिती?
नक्की चळवळीचे ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांचं आठ वाजून तीस मिनिटांनी निधन झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून पुन्हा हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते. त्यांनी हमाल पंचायत असेल बरोबर रिक्षा पंचायत असेल, कामगारांची एक मोठी चळवळ जी आहे ती उभा केलेली होती आणि शहाण्णव वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. आता त्यांच्यावरती अंत्यसंस्कार कधी करण्यात येतील याबाबतची अधिकृत माहिती जी आहे ती कुटुंबियांकडून समजली नाहीये. मात्र दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, त्याचबरोबर सामाजिक चळवळीतले अनेक नेते जे आहेत त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटही घेतलेली होती. मात्र उपचारादरम्यान बाबा आढाव यांचं निधन झालेलं आहे. चळवळीचं एक मोठी हानी जी आहे ती त्यांच्या निधनामुळे झालेली आपल्याला पाहायला मिळते. जे असंघटित कामगार होते त्यांच्यासाठी बाबा आढावांनी मोठी चळवळ जी आहे ती उभा केलेली होती आणि ही चळवळ आता पुढे नेण्याचं काम जे आहे ते दुसऱ्या फळीतील नेत्यांवरती असणार आहे. मात्र असंघटित कामगारांना संघटित करण्याचा एक मोठा पाऊल जे आहे ते बाबा आढाव यांनी उचललेलं होतं.
नक्कीच सागर, सागर समाजाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
त्यांचं
काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी देखील त्यांची पुणे हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली होती. या दुःखद बातमीनंतर तिथे कोण आलेलं आहे का?
नक्कीच त्यांचे नात, त्यांचं कुटुंब जे आहे त्याचबरोबर चळवळीतले नेते असतील, हमाल पंचायतचे नेते असतील, हे आता पुन्हा हॉस्पिटलमध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर अंत्यविधी कधी करायचा याबाबतची माहिती जी आहे ती समजू शकणार आहे. मात्र आता जर बघितलं तर चळवळीचा एक मोठा हिरा जो आहे तो निघालेला आहे. त्यामुळे मोठी गर्दी जी आहे ती पुन्हा हॉस्पिटलच्या बाहेर होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मात्र अंत्यविधी त्यांनी जाहीर केल्यानंतर लोकांनाही आवाहन करण्यात येईल की सर्व चळवळीतली लोक असतील किंवा इतर पुणेकर असतील त्यांनी हॉस्पिटलकडे येऊ नये, कारण की या परिसरात मोठी गर्दी होऊ शकते. अंत्यविधी उद्या होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते आहे. गिरीश,
सागर, श्रमिक चळवळीचे ते आधारस्तंभ होते, त्याशिवाय हमाल पंचायत असेल किंवा रिक्षा चालक असतील त्यांचं त्यांनी संघटन केलं होतं, बांधकाम मजुरांचं देखील त्यांनी संघटन केलं होतं, त्यांच्या न्यायासाठी त्यांच्या हक्कासाठी ते लढले होते. समाजाची खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, खूप मोठी हानी झालेली आहे, काय सांगशील?
समाजाची एक मोठी हानी जी आहे ती बाबा आढाव यांच्या निधनामुळे नक्कीच झालेली आपल्याला पाहायला मिळते. जे संघटित कामगार होते, असंघटित कामगार होते, त्यांना संघटित करण्याचं काम बाबा आढावामुळे अनेक कायदे जे आहेत ते सरकारला करावे लागलेले आहेत. त्याचबरोबर रिक्षा रिक्षा ज्या आहेत त्या रिक्षा पंचायत त्यांनी उभा केलेली होती. त्याचबरोबर असंघटित जे कामगार आहेत, बांधकाम मजूर असतील, त्याचबरोबर हमाल मजूर असतील त्यांच्यासाठी त्यांनी अनेक मोठं कार्य जे आहे केलेलं आहे. त्याच्यासाठी कायदेही तयार करण्यात आलेले आहेत. त्यांच्या चळवळी ज्या आहेत त्या पथारी व्यावसायिक असतील त्यांच्यासाठी त्यांची मोठी चळवळ जी आहे ती उभा होती. त्यामुळे सरकारला बाबा आढावांचं आंदोलन असलं की झुकतं माप घ्यायला लागायचं आणि कामगारांच्या बाजूने निर्णय द्यावा लागायचा, कामगारांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य कराव्या लागायच्या शेवटच्या सरांपर्यंत. म्हणजे आता जर बघितलं तर मागच्या महिन्यातही बाबा आढावांनी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी महानगरपालिकेबाहेर आंदोलन केलेलं होतं. जे कचरा वेचक महिला असतील किंवा जे महानगरपालिकेचे कंत्राटी कामगार असतील त्यांची विविध समस्या होत्या, त्यांच्यासाठी बाबा आढावांचं एक मोठं योगदान जे आहे ते राहिलेलं आहे आणि त्यांच्या निधनाने एक नक्की मोठी पोकळी जी आहे ती निर्माण झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.